Yes, good morning sir.
Sir, मी या जर्नीत येऊन मला 7 महिने होत आहे सर आणि मी या जर्नीत आलो होतो सर माझं वाढलेलं वजनानुसार. माझं वजन या जर्नी देण्यापूर्वी सर 157 किलो 700 ग्राम वजन होतं सर आणि मी गेल्या 7 महिन्यामध्ये मी 57 किलो 700 ग्राम वजन कमी केलं. आज मी 100 वर म्हणजे 100 केजी वरती आहे सर. त्याचबरोबर मला खूप सारे आजार होते सर, ते आता छुमंतर झाले सर.
सर,
मला थायरॉइड
150 प्लस किलो वजन होतं तेव्हा थायरॉइड होता सरांचा. आणि सर, थायरॉइड आता सध्या काय आहे सर रिझल्ट?
सर, माझे टॅबलेट वगैरे डॉक्टरांच्या याने बंद केले सर. मी दिवसातनं 8 गोळ्या खात होतो सर टोटली थायरॉइडसाठी.
ओके, हा सरांचा पर्सनल डिस्क्लेमर आहे की सरांना आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यानंतर 8 गोळ्या बंद झालेल्या आहेत आणि थायरॉइड त्यांचा नॉर्मल आलेला आहे. डॉक्टरांनी त्यांचं स्वतः.